आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था, आष्टी, जिल्हा बीड. अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद.
चिखली येथे लक्ष्मी मातेची यात्रा उत्साहात संपन्न. आष्टी तालुक्यातील चिखली हे आष्टी शहरापासून हाकेच्या अंतरावर एक छोटंसं गाव आहे. परंतु या गावची यात्रा अमावस्येच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते. या गावात नवसाला पावणारी लक्ष्मी मातेचे जागृत देवस्थान आहे. देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक येतात. अत्यंत शांतप्रिय वातावरण ही यात्रा पार पडत असते, अशी माहिती महादेव शिंदे, डॉक्टर दीपक आवारे, शेख सर, दिवाकर कुलकर्णी, अशोक शिंदे, भाऊसाहेब शिंदे, योगेश अनेराव, विजय आवारे, अशोक चखाले, हरुण शेख, भैरू शिंदे, विजय कोकणे सर, साहिब पठाण, गणेश कोकणे, अंकुश आवारे, लक्ष्मण घोलप, दिगंबर शिंदे सह यांनी दिली आहे. Zunj Marathi news cameraman Amol घोडकेसह संदीप जाधव, चिखली, आष्टी.
आष्टी तालुक्यातील चिखली या छोट्याशा गावामध्ये आज लक्ष्मी मातेची यात्रा अ- अत्यंत चांगल्या पद्धतीत उत्साहात साजरी झालेला आहे. आपल्यासोबत समस्त गावकरी आहेत, जाणून घेऊया कशा पद्धतीने ते या यात्रेची अ, नियोजन करत आहात, काय सांगणार आहेत. अ, यात्रा आज सुरू झालेली आहे आपली आणि सगळ्यात शेवटची यात्रा आहे मला असं वाटतंय. छोटंसं गाव आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने यात्रा या ठिकाणी साजरी.
शक्तीचं हे देऊळ आणि हे अ, जी काय देवी आहे ती एकदम चांगल्या भक्तांना पावते. ते ज्यामुळे महिला संतान नाही त्या मुलीला संतान होय होतं आणि अतिशय असं हे सुंदर असं भव्य मंदिर आम्ही उभारण्यात आलेलं आहे चिखली ग्रामस्थाच्या आणि सगळ्या देणगीदारांच्या याच्यामधून, देणगीच्या स्वरूपामधून ज्यांनी देणगी दिली त्यांच्या स्वरूपामधून भव्य आणि दिव्य असं मंदिर आमचं उभारण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक भक्ताला ही देवी आदिमाया शक्ती पावते असा आमचा सगळ्यांचाच एक समज आहे आणि ती पावते सुद्धा.
अशा रीतीनं ही जी यात्रा आहे ही यात्रा आमची अमावस्येच्या आदल्या दिवशी म्हणजे अमावस्या दिवशी संपते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार सुरू होतो. अशा रीतीनं ही यात्रा पार पडते.
येणाऱ्या गावकऱ्यांचं कसं नियोजन केलेलं आहे यात्रेकरूंचं?
यात्रेचं नियोजन तसं खूप चांगल्या ह्याच्यामध्ये स्वरूपामध्ये आम्ही तयार केलेलं आहे. सगळे जे काय पाहुणे रावळे असतात ते आमच्या सगळ्यांच्या घरी येत असतात आणि त्यांची सगळ्यांची सोय चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो. धन्यवाद.
आपण काय सांगणार?
Sir sir.
काय सांगणार?
आता हे लक्ष्मी माता मंदिर हे आमच्या चिखली ग्रामस्थांचं ग्रामदैवत आहे. फार पूर्वीच्या काळापासून ही यात्रा प्रसिद्ध आहे आणि आषाढ महिन्याच्या शेवटची आणि ही यात्रा असते आणि फार लांबून म्हणजे मुंबई पुण्यावरून लोक या ठिकाणी येत असतात, कारण तेवढी श्रद्धा आणि प्रत्येक भक्तामध्ये या देवीची आहे आणि ती ही देवी जवळजवळ प्रत्येकाची इच्छा पूर्ण करते. त्यामुळे लांबून या ठिकाणी भाविक येतात आणि ही यात्रा खूप अशी चांगली भरते. गावकऱ्यांसुद्धा यामध्ये फार मोठं त्यांना आणि सहकार्य असतं. जे काय बाहेरचे दुकानदार वगैरे पाहुणे असतील या सर्वांचं नियोजन आम्ही गावकऱ्यांच्या चांगल्या पद्धतीने करत असतो.
काय सांगणार?
हे अ, लक्ष्मी मातेचं मंदिर अगदी छोटंसं होतं, पण स- सर्व भाविकांच्या देणगीतून असं भव्य दिव्य असं मंदिर उभारलं आहे आणि अ, सर्वांची श्रद्धा आहे की ही देवी नव नवसाला पावते आणि खरोखरच नवसाला पावते आणि श्रद्धेने लोक मुंबई, पुणा स- सर्व परिसरातून येते येतात. एवढंच बोल.
लक्ष्मी माता या देवीची एक महिन्यापूर्वी नवीन कळस पूजा करण्यात आली. त्यावेळेस नवीन मंदिरामध्ये नवीन प्राणप्रतिष्ठा करून नवीन मूर्ती बसवण्यात आली. ही आमची खूप अशी देवी मानाची देवी आहे आणि ती आमच्यासाठी सत्वाची देवी आहे, सर्वांसाठी मा पावणारी देवी आहे. बस बस ठीक आहे, एवढंच. धन्यवाद.
मंदिर म्हणजे सगळं बाहेरून लोकांनी देणगी देऊन झालेलं आहे आणि गावकरी त्यांची संपूर्ण सेवा सोय करतात. जेवणाची त्याची आली म्हणजे यात्रा भरपूर होते आणि देवी बाहेरच्या लोकांना जास्त पावती, त्यांच्या देणगीवर जे मंदिर पूर्ण झालेलं आहे.
Zunj news या पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं प्रथमतः चिखली ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत. तर या लक्ष्मी मातेचा मंदिराचा कलशरोहण आणि प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम एक महिन्यापूर्वी या ठिकाणी हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांच्या कीर्तनातून या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि मूर्तीची मिरवणूक होऊन या ठिकाणी स्थापना झालेली आहे. आणि आज हा आषाढ अमावस्याच्या अगोदर येणारा शुक्रवार या ठिकाणी आज लक्ष्मी देवीची यात्रा आहे आणि या यात्रेसाठी आष्टी तालुका तसेच चिखली या गाव ठिकाणी पुन्हा मुंबई सर्व परिसरातील जे भाविकगण या ठिकाणी उपस्थित राहतात आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी त्यांची सर्व सोय या ठिकाणी ग्रामस्थ करतात. अतिशय उत्कृष्ट अशी यात्रा या ठिकाणी भरते, त्यासाठी सर्व ग्रामस्थ येणारे भाविक भक्तगण सर्वांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी यात्रेला मिळत आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी माझ्या प्रतिक्रिया थांबवतो.
मातेच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे चिखली ग्रामस्थाच्या वतीनं मी हार्दिक असे स्वागत करतो. माझे दोन शब्द थांबतो.
आपल्या या चिखली गावामध्ये झुंज या चॅनलचे पत्रकार आलेले आहेत. तर प्रथमतः गावकऱ्याच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. आणि हा यात्रेचा उत्सव हा पहिल्यापासूनच आलेला आहे आणि हा आम्हाला सुद्धा काही कळत नाही, तेव्हापासून चालू आहे आणि ह्याच्यावर कोणाचं काही बंधन येऊ शकत नाही. आणि भाविक लांबून लांबून या यात्रेसाठी येत आहेत. तर पौर्णिमेपासूनच या यात्रेची गर्दी शोभा वाढत चाललेली आहे आणि दिवसेंदिवस हे शोभा अजूनच वाढत चाललेली आहे. आणि हे भव्य आणि दिव्य असे हे मंदिर सगळं भाविकांच्या सहकार्यातूनच गावकऱ्यांनी उभं केलेलं आहे. कारण जेणेकरून गावकऱ्यांना एक रुपया सुद्धा अजून वर्गणी गोळा करायची गरज पडेल नाही. कारण हे भाविकांचंच असं आहे, हे देवी पाहुण्यांना जास्त पावते गावकऱ्यापेक्षा. त्याच्यामुळं गाव बरेचसे दानशूर ह्या देवीच्या मंदिर बांधकामासाठी सहकार्य करीत आहेत आणि त्याच्या माध्यमातूनच हे भव्य आणि दिव्य मंदिर उभारत आहे. तरी पण गावकऱ्यांनी जी आपापली गावातली जमीन आहे, राहण्याची जागा, ही या मंदिरासाठी दान केलेली आहे. त्याच्यामुळं मंदिराची शोभा अजूनच वाढत चालली आहे आणि भव्य असं दिव्य असं हे मंदिर बांधकाम अजून पुढं चालत आहे. कारण गावकऱ्यांचं नियोजन अजून चालू आहे, हे पुढं वाल कंपाऊंड करायचंय आणि अजून याच्यात मंगल कार्यालय सुद्धा करायचंय, असं गावकऱ्यांचं नियोजन चालू आहे आणि हे देवीच्या खर्चातूनच चालू आहे. त्याच्यामुळं हे लांब लांब देवी प्रसिद्ध होत आहे आणि या देवीचे होत आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं आहे की आष्टी तालुक्यातील चिखली या छोट्याशा गावामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने लक्ष्मी मातेची यात्रा उत्साहात संपन्न झालेली आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. या यात्रेला, या देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असल्याची माहिती देखील या ठिकाणी समस्त गावकऱ्यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Chikhli, Ashti.